नमस्कार, माझे नाव अमित अशोक पाटील, राहणार कार्वे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. मी सुपर फाय जी हा प्रोडक्ट ला हा लांबड्या मिरचीसाठी वापरलेला आहे. मार्केटिंगमध्ये हा मला प्रोडक्ट एका दुकानामध्ये मिळाला आणि हा प्रोडक्ट वापरल्यानंतर या मिरचीच्या पेऱ्यामधील अंतर, हे अंतर तुम्ही बघू शकताय आणि मारल्यानंतरचे चार दिवसापूर्वी नंतर चार दिवसापूर्वी हे पेऱ्यातलं अंतर, याच्यात बराचसाच बदल जाणवतोय. आणि हा ह्या मिरचीला, ह्या लांबड्या मिरचीला असं पेऱ्यातलं अंतर चालत नाही. हे पेऱ्यातलं अंतर योग्य आहे. जेवढं पेऱ्यातलं अंतर कमी तेवढं झाडाची मालाची संख्या जास्त. हे मारल्या फाय सुपर फाय जी हा मारल्यानंतर फुलाची संख्या बघू शकताय, पानाला रहाटपणा बघू शकताय तुम्ही, मालाचं सेटिंग बघू शकताय आणि मारायच्या अगोदर हे तुम्ही बघू शकताय आणि मारल्यानंतर तुम्ही बघू शकताय फुलांची संख्या.
तुम्ही किती दिवसापूर्वी स्प्रे घेतला त्याला?
मी चार दिवसापूर्वी हा स्प्रे वापरलेला.
चार दिवसामध्ये तुम्हाला बदल काय जाणवला याच्यात?
बदल तुम्ही बघू शकताय ना, हा पानाचा रहाटपणा, मालाची संख्या, पेऱ्यातील अंतर, इथून खाली पेऱ्यातील अंतर पहिले बघा तुम्ही, जवळजवळ हे बघा किती अंतर जास्त आहे आणि मारल्यानंतरचे अंतर तुम्ही बघू शकताय एवढं कमी पडलेलं आहे.
हं. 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 हं.
आणि हा मिरची हा या मिरचीला पेऱ्यातील अंतर कमी लागतं आणि ते मला अंतर ह्या प्रोडक्ट वापरल्यामुळे जाणवून आलं.
हं. हं.
मालाचे ग्लेजिंग तुम्ही बघू शकताय मारल्यानंतर, आणि मार्केटला पोपटी शेड लागतो, ग्लेजिंग लागतं, आणि ते आपल्याला ह्या प्रोडक्टमधून मिळालं.
हं. हं. हा तुम्ही स्प्रे प्लेन घेतला होता, कॉम्बिनेशन बरोबर घेतला होता?
हा मी बुरशीनाशकाबरोबर वापरलेला आणि हे कोण कोणत्याही बुरशीनाशकाबरोबर चालतंय आणि त्याचा रिझल्ट पण चांगला मिळतो.
हां, चालतं. ही ही व्हरायटी कुठली आहे मिरचीची?
हे सिझलिंग हॉट व्हरायटी.
सिझलिंग हॉट ना?
हा
ओके. हां, कोणत्या कंपनीची? बरं. आता ह्याच्यामध्ये ही जी पानं राहट झाल्यामुळं काय ह्याच्यामध्ये?
हा पानं रहाट झाल्यामुळं रोगाला जास्त बळी पडत नाहीत, एवढा एक आपल्याला फायदा मिळू शकतो.
हां. हं. हं.
थ्रिप्स येण्याचं प्रमाण पूर्ण कमी राहतं काय, आणि थ्रिप्स न आल्यामुळं मार्केटला मिरची चांगल्या पद्धतीने विक्री होते त्याची.
हं.
आणि महत्त्वाचं काय, मिरचीला ग्लेजिंग पाहिजे, जे ग्लेजिंग पाहिजे ते आपल्याला ग्लेजिंग मिळालेलं आहे.
हं. हं. हं.
तुम्ही बघू शकताय, रिअल म्हणजे प्रॅक्टिकल केलेला प्लॉट आहे.
आता काय की भरपूर शेतकऱ्यांच्या मिरचीच्या प्लॉटवर इथं पानाच्या वाट्या होत्या काय, त्याच्यामध्ये तुम्हाला काय फरक जाणवला काय?
हा नाही, फरक हा जाणवतोय.
हां.
तुम्ही फुलांची संख्या बघा, पानाची ग्रोथ बघा, जाडपणा बघा, काळोखी बघा, फळाचं ग्लेजिंग बघा.
हं.
आणि हा मी पूर्ण क्षेत्राला, दोन एकर माझं क्षेत्र आहे, त्या पूर्ण क्षेत्राला वापरलेला आहे.
हं.
तुम्ही चकाकी ग्लेजिंग पूर्ण बघू शकताय फळाची, हे बघा साईज बघा.
हं. हं.
शेतकरी मिरचीच्या शेतकरी बांधवांना तुम्ही काय सांगाल की बाबा आता सध्याचं जे वातावरण आहे?
हा प्रोडक्ट तुम्ही वापरा, याचा रिझल्ट तुम्हाला खूप छान दिसून येईल.
हां. हं. हं.
तुम्हाला जिथं कुठं अवेलेबल होईल तिथं हा प्रोडक्ट तुम्ही उपलब्ध करा आणि ह्याचा स्प्रे आवर्जून तुम्ही घेऊ शकताय.
हं. हं. चालेल. ह्यांचा हा तोडा चालू आहे इथं अशा पद्धतीनं. चालेल, ओके, thank you Saheb. Okay, हां.
ओके.
हां.